नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. बांधकाम कामगार लाभार्थ्यांना तसेच इतरांनाही यामध्ये लाभ घ्यायचा आहे अशांना बांधकाम कामगार योजना यामध्ये आनंदाची मोठी बातमी अपडेट्स आलेली आहे. नवीन नोंदणी असेल, नवीन नूतनीकरण म्हणजेच रिन्युअल ज्यांना करायचं आहे, असे जे काही आहे ते आता तुम्ही पहिल्याप्रमाणे ऑनलाईनरित्या ही प्रोसेस करू शकणार आहात, अगदी घर बसल्या किंवा कोणत्याही ऑनलाईन सुविधानुसार. पण यामध्ये एक छोटंसं बदल करण्यात आलेला आहे. ते महत्त्वाचं छोटंसं बदल आणि नवीन अपडेट्स काय ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा महत्त्वाच्या अपडेट्स व माहिती तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील मित्रांनो. तर अशा रीतीने मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या ऑफिशियली वेबसाईट पेजवरती तुम्ही आल्यानंतर येथे महत्त्वाचं आपल्याला एक नोटिफिकेशन पाहायला मिळणार आहे. तर पहा मित्रांनो, काय माहिती आहे आपण येथे पाहूया. मंडळांच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. ही महत्त्वाची अपडेट्स येथे झालेली आहे मित्रांनो. त्यानंतर बांधकाम कामगार आपले नोंदणी नूतनीकरण म्हणजेच रिन्युअल जे करायचे असे व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. म्हणजेच तुम्ही घर बसल्या देखील आपल्या मोबाईलवरून देखील ही माहिती तुम्ही भरू शकणार आहात. म्हणजे बांधकाम कामगार सुविधामध्ये तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकणार आहात. अर्ज भरल्यावर कागदपत्रांच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून ह्या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. म्हणजेच कालपासून ही सुविधा चालू झालेली आहे मित्रांनो. ते कशा तऱ्हेने आपण हे तारीख निवडून घ्यायचे आहे हे पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रांसह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागणार आहे. हे छोटंसं बदल येथे करण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर आता तुम्ही ऑनलाईनरित्या अर्ज सादर केल्यानंतर तुमचे सगळे कागदपत्रे तयार ठेवावे लागेल आणि तुमच्या जवळच्या सुविधा केंद्रावरती हे व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीसाठी तुम्हाला तिथे हजर राहावे लागणार आहे तुम्ही निवडलेल्या तारखेनुसार. तर ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास तुमचे अर्ज हे नामंजूर करण्यात येतील. पुन्हा काय सांगण्यात आलेलं आहे, लाभाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत ज्या लोकांनी I W B M S प्रणालीमध्ये कागदपत्रांच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. याच्या अगोदर ज्यांनीही फॉर्म भरलेलं होतं त्यांची आता तारीख रद्द करण्यात आलेली आहे. आता हे सहा तारखेपासून तुम्हाला ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवर नवीन तारीख निवड करू शकणार आहात तुम्ही. ते कशा तऱ्हेने तुम्हाला तारीख निवडायची आहे मी तुम्हाला व्हिडिओ सांगणारच आहे.
रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी तुम्हाला चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट या बटनावरती क्लिक करावे लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक त्या ठिकाणी टाकायचा आहे. तुम्ही नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर रजिस्टरच्या वेळेस दिलेला होता तो मोबाईल नंबरवरती तुम्हाला ओ टी पी येईल. तो ओ टी पी पडताळणीनंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याचा पोचपावती क्रमांक तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकणार आहात. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये तुम्ही व्यवस्थितरित्या सबमिट करू शकणार आहात. तर ते कशा प्रकारे तुम्हाला इथे तारीख निवडून घ्यायची आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही थोडंसं स्क्रोल करा, खालच्या ठिकाणी हे आल्यानंतर मित्रांनो महत्त्वाचा अपडेट झालेला आहे. सगळे काही सहाच्या ऑप्शन तुम्हाला इथे आता वापरता येणार आहेत. तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल, नाव नोंदवायचं असेल किंवा रिन्युअल करायचं असेल तेही तुम्ही इथे अगदी व्यवस्थितरित्या ऑनलाईनरित्या तुमच्या मोबाईलवरून करू शकणार आहात. तुम्हाला तुम्ही जर आधी फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला ते जे तारीख आता रद्द करण्यात आलेली आहे, नवीन तारीख तुम्हाला निवडायचं असेल तर change appointment date for claim याच्यावरती क्लिक करा. वरीलनुसार सांगितलेल्या माहितीप्रमाणे तुम्ही याच्यावरती क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर तुमचा जो दिलेला आहे तो तुम्ही येथे नोंदवायचा आहे. त्याच्यानंतर प्रोसीड टू फॉर्म याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी आल्यानंतर तेथे प्रविष्ट करून तुम्ही पुन्हा प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला तारीख आणि तुमची जागा निवडायची आहे. अशा तऱ्हेने तुम्ही निवडलेली डेटच्या वेळेस तुमची सर्व कागदपत्रे त्या ठिकाणी तालुका सुविधा केंद्रावरती जाऊन पडताळणीसाठी हजर राहायचं आहे मित्रांनो. पण आतापर्यंत जे काही लाभार्थी असेल तर बांधकाम कामगारमध्ये रजिस्टर केला नसेल तर त्यांनी कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. जे नवीन अर्ज करणार आहात त्यांच्यासाठी असणार आहे. तुमचा आधार नंबर येथे लिहून घ्या, चालू मोबाईल नंबर या ठिकाणी टाका आणि प्रोसीड टू फॉर्मवरचे तुम्ही क्लिक करा. याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तर तुमचे अशा तऱ्हेने व्यवस्थितरित्या सगळी माहिती येथे तुम्हाला दर्शवायची आहे. हे कशा तऱ्हेने तुम्हाला फॉर्म भरायचा याच्या याच्याविषयी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही सविस्तर ती माहिती पाहून तुम्ही नवीन फॉर्म देखील भरू शकणार आहात. जर तुम्ही अगोदर अर्ज केला असेल, तुमचे जर रिन्युअल करायचं असेल तर तुम्ही तीन नंबरचे ऑप्शन जे आहे कन्स्ट्रक्शन वर्कर ऑनलाईन रिन्युअल याच्यावरती क्लिक करून तुम्ही इथे सिलेक्ट ऑप्शनवरती निवडू शकता. रिन्युअल करायचा आहे किंवा अपडेट करायचा आहे, अशा तऱ्हेने देखील तुम्ही रिन्युअल किंवा अपडेट करू शकता मित्रांनो. आता तुमच्यासाठी हे महत्त्वाचं अपडेट्स आलेले आहे. सगळे ऑप्शन तुम्हाला ऑनलाईनरित्या घर बसल्या हे प्रोसेस करता येणार आहेत मित्रांनो. अशी महत्त्वाची ही अपडेट्स होती मित्रांनो. याच्यामध्ये थोडंसं चेंजेस पण दिलेलं होतं. असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्या इतरही मित्रमैत्रिणींना किंवा तुमच्या इतरही नातेवाईकांना हा व्हिडिओ अवश्य पाठवा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर याला एक लाईक नक्की करा. तुम्हाला याच्याबद्दल काही डाऊट्स किंवा अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा मित्रांनो. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.